आता थोडंसं सांगायचं वाटतंय की मगापासून हे सांगताय स्टेजच्या पुढे गर्दी करू नका, गर्दी करू नका. मगाशी मी कुणावर तरी वसकन ओरडले सुद्धा, पण राहवलं नाही म्हणून सांगते की आपण हा कार्यक्रम पाहायला आलो होतो ना, कुणाला पुरस्कार मिळत आहेत, काय होत आहे, आपल्याला सगळ्यांना उत्सुकता आहे. त्याच्याऐवजीच इथे येऊन हा काय, मी काय, मक्या काय, आमच्या बरोबर फोटो काढण्यात काय गंमत वाटली लोकांना, मला कधी कळलेलं नाही आहे. खरोखर तुला आठवत असेल विजय, तर आपण आपले फोटो पेपरमध्ये आले की बघत असू आणि त्याचा जो आनंद होता तो या सेल्फीमध्ये नाही मिळणार तुम्हाला. माझा प्रश्न आहे तुम्हाला की याच्यातले किती फोटो तुम्ही सेल्फीमध्ये ठेवणार आहात? गेल्या गेल्या घरी ब-, जवळजवळ सगळे तुम्ही डिलीट करून टाकता. मग नका ना लोकांना त्रास देऊ, नका ना थांबवून त्यांना आम्ही सेल्फी घेऊ का, सेल्फी घेऊ का म्हणून. आपण कार्यक्रम जास्तीत जास्त कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा प्रयत्न करूया आणि तेवढं जरा जर शिकलात ना, तेवढं जरी पाळलं ना, तरी मला वाटतं माझ्या या वयाच्या आता ऐंशीच्या आसपास आलेल्या माझ्या वयाला मान द्याल अशी एक अपेक्षा मी करते. सेल्फीच्या मागे लागू नका, कार्यक्रम जितका एन्जॉय करता येईल तितका करा.